आपण आता आलेलो आहोत एक मंदिर एक्सप्लोअर करण्यासाठी, जे की वर्वे गावामधील त्रिमंदिर नावानं प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, चला तर पाहूया त्रिमंदिर. आपण तुम्हाला नक्कीच आवडेल हा व्लॉग. तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो, कॉमेंट्स करा आणि आम्ही अशाच प्रकारचे पुण्यामधील जे प्लेसेस आहेत ते आम्ही तुम्हाला वेळोवेळी एक्सप्लोअर करणार आहोत. बघा, हे मंदिर खूप असं सुंदर आहे, बघू शकताय. यामध्ये तुम्हाला मंदिराची शैली आणि सर्व काही सर्व सुंदर असं प्लेस तुम्हाला आम्ही एक्सप्लोअर करत आहोत. तर बघू शकता मित्रांनो, आता इथे आपण चप्पल स्टँड बनवलेला आहे मंदिराच्या ट्रस्टने. तर तिथं आपण आता लगेच आपण मंदिर एक्सप्लोअर करत आहोत. तर स्टेप बाय स्टेप पुढे पुढे चालूयात. हा परिसर खूपच असा सुंदर बनवलेला आहे मित्रांनो. तर बघू शकताय तुम्ही. चला पुढे. तर अशा पद्धतीने तुम्ही वरती जायचं आहे. एकदम आकाशात मंदिर बनवल्यासारखं आहे. वास्तवात हे मंदिर म्हणजे स्वर्गातील मंदिर असं तुम्हाला अनुभूती येईल. चला तर मध्ये जाऊ, प्रवेश करूया. तर मंदिरात आल्यानंतर असा गालीचा तुम्हाला खाली भेटेल. प्रेक्षक भक्त लोक खूप फोटो काढतात इथे. मंदिराचं सध्या काम चालू आहे मित्रांनो, तर बघू शकताय. हे मंदिर जैन आणि हिंदू धर्मियातील देवतांसाठी बनवलेलं आहे. हिंदू आणि जैन एकतासाठी देखील हे मंदिर आपण ओळखू शकताय. तर बघू शकता मित्रांनो, खूप असं सुंदर मंदिर यांनी बनवलेलं आहे. त्रिमंदिर नावानं प्रसिद्ध आहे वर्वे या गावात. तर बघू शकाल. इथे तुम्हाला श्रीकृष्ण आणि बालाजीची मूर्ती बघण्यासाठी भेटत आहे मित्रांनो. येथे तुम्ही दर्शन घेऊ शकताय जाऊन. याशिवाय येथे वर्धमान तीर्थकर यांची देखील मूर्ती येथे बसवण्यात आलेली आहे. याशिवाय देवीची मूर्ती, याशिवाय मराठी बुक गॅलरी देखील आहे येथे, जे की तुम्ही बघू शकाल. आता आपण बाहेर जाणार आहोत. तर बघू शकाल मित्रांनो हा परिसर.
साईबाबा बघू शकताय तुम्ही, साईबाबा. याशिवाय हे अंबामाता देवी मंदिर आहे. शिवाय खूप असं सुंदर मंदिर बनवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. इथे एक्सप्लोर करणं आपलं काम आहे. मंदिराचा परिसर अतिशय खूप असा सुंदर बनवलेला आहे. याशिवाय येथे कॅन्टीन देखील बनवलेलं आहे. कॅन्टीन बघू शकताय तुम्ही. अनुदारी भवन शुल्क शुभ जर मॉर्निंग मध्ये येत असाल तर इथे चार्जेस आहेत 70 रुपये. जर दुपारी येत असाल तर 100 रुपये आणि इव्हिनिंगला 100 रुपये. अशा प्रकारे उंदोरी भवन भोजनशाला बनवलेले आहे यांनी. तर चला पुढे जाऊया आपण.